नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हळदी कुंकू स्पेशल असे मराठी तीस उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सुंदर आणि लेटेस्ट आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, मावळला सूर्य मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, हळदी कुंकवाच्या दिवशी. दुसरा उखाणा आहे, वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तिसरा उखाणा आहे, नीलमणी आकाशात नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. चौथा उखाणा आहे, नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, रावांचे नाव घेते मिळो त्यांना दीर्घायुष्य. पाचवा उखाणा आहे, गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सहावा उखाणा आहे, सर्वजण एकत्र जमलो सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याचा रावांचे नाव घेण्याचा हाच आहे दिवस खास, हाच आहे दिवस खास. सातवा उखाणा आहे, जास्वंदाच्या फुलांचा हार जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. आठवा उखाणा आहे, भारत देश स्वतंत्र झाला भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नववा उखाणा आहे, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दहावा उखाणा आहे, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. अकरावा उखाणा आहे, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. बारावा उखाणा आहे, हळदी कुंकूला आल्या हळदी कुंकूला आल्या साऱ्या महिला नटून, रावांनी आणलेली साडी रावांनी आणलेली साडी दिसते सर्वात उठून. तेरावा उखाणा आहे, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाले माझ्या आयुष्याला वाट. चौदावा उखाणा आहे, गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. पंधरावा उखाणा आहे, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सोळावा उखाणा आहे, हळदीचा रंग आहे पिवळा, हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंका कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. सतरावा उखाणा आहे, हळदी कुंकवाला जमला हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, रावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ. अठरावा उखाणा आहे, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
एकोणीसावा उखाणा आहे, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. विसावा उखाणा आहे, साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान, साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. एकविसावा उखाणा आहे, हळदी कुंकूसाठी हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. बावीसावा उखाणा आहे, हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. तेविसावा उखाणा आहे, तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते, तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते, आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. चोवीसावा उखाणा आहे, कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते, रावांच्या म्हणण्याप्रमाणे आजच्या दिवशी नटते. पंचवीसावा उखाणा आहे, आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. सव्वीसावा उखाणा आहे, विद्या शोभते बुद्धीने, विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, रावांच्या जीवावर जीवन जगते मानाने. सत्ताविसावा उखाणा आहे, मंदिरात वाहते फूल आणि पान, मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. अठ्ठावीसावा उखाणा आहे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
एकोणतीसावा उखाणा आहे, साता जन्माची पुण्याई, साता जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. आणि तिसावा म्हणजे शेवटचा उखाणा आहे, डब्यात डब्बा डब्यात होता केक, डब्यात डब्बा डब्यात होता केक, राव आहेत माझे लाखात एक. धन्यवाद मैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.